साक्री शहराला हादरवून टाकणाऱ्या अल्पवयीन शोएब सईद शेख मृत्यू प्रकरणाने आता नवीन वळण घेतले आहे. 7 फेब्रुवारीच्या रात्री घडलेल्या या घटनेत अवघ्या 16 वर्षीय शोएबचा मृतदेह भटू दिलावर पिंजारी यांच्या घराच्या छतावर आढळून आला होता, ज्यामुळे शहरात भीती आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले. मृतदेहाची स्थिती पाहता हा अपघात नसून खून असल्याचा संशय नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. शोएब आपल्या वृद्ध आजोबांसोबत राहत असल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेच्या निषेधार्थ समस्त मुस्लिम समाजाने पोलीस अधीक्षकांकडे लेखी निवेदन देत आरोपी भटू दिलावर पिंजारी व त्याच्या कुटुंबावर गंभीर आरोप केले आहेत. आरोपींना पोलिसांकडून विशेष वागणूक दिली जात असल्याचेही आरोप करण्यात आला आहे. तसेच आरोपीवर यापूर्वीही बेकायदेशीर धंद्याचे गुन्हे दाखल असल्याचा दावा समाज बांधवांनी केला आहे. दरम्यान आज या प्रकरणातील आरोपींना साक्री न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्यांना मॅजिस्ट्रेट कस्टडी सुनावली. आरोपींना न्यायालयाबाहेर नेत असताना काही नागरिक मोबाईलवर चित्रीकरण करत असल्याचे पोलिसांना कळताच दोन जणांचे मोबाईल ताब्यात घेऊन चौकशी करण्यात आली. घटनेची माहिती पसरताच वातावरण पुन्हा तापले. पोलीस स्टेशनसमोर मयत शोएबच्या नातेवाईकांनी आरोपीच्या मामाला मारहाण केल्याची घटना घडली. अचानक निर्माण झालेल्या या गोंधळामुळे राष्ट्रीय महामार्गालगतच्या दुकानांमध्ये पळापळ उडाली. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ नये म्हणून पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत परिस्थिती आटोक्यात आणली. सध्या परिसरात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणाचा नेमका उलगडा कधी होणार आणि शोएबला न्याय कधी मिळणार याकडे संपूर्ण साक्री शहराचे लक्ष लागले आहे.
झालेला आहे, त्याचे पूर्ण म्हणजे एव्हिडन्स भेटले आहे तिथं. हा, तरी सुद्धा हे लोक म्हणजे साहेबांचा काहीच विषय नाही त्याच्यात. पोलीस बी कॉपरेट करतायत, ते बी सर्व म्हणजे बारीकीने छानबीन करतायत. काय त्यांचा त्यांच्यातला विषय काही नाही, पण काय आहे का हे लोकांवरती जे आहेत, जे वरचे आहेत, ते त्यांना त्रास देत आहेत. साहेब लोकांना थोडासा म्हणजे कन्फ्यूज करतायत त्यांना, असा विषय आहे. ओरिजिनल विषय म्हणजे काय आहे का ते लोक करायला तयार आहेत. त्या पोऱ्याला इतकासा इतकासा लहान मुलगा आहे तो, इतका लहान आहे. त्या तीन तीन जणांनी मारलं. एक गाव राहिला असता, दोन जण राहिले असते, त्यांनी मारलं असतं तेव्हा समजलं असतं. किती गाव आहे त्याला, किती? 36 गाव, 36 गाव आहे पोऱ्याला, 36 गाव. तो एकटा पोऱ्या मारणार आहे? एकटा मारणार आहे का तो? तो एकटा मारू शकत नाही. या तिघांनी प्लॅन करून मारलाय त्याला, प्लॅन केलाय त्याचा. याला कठोरपेक्षा कठोर शिक्षा विनंती आहे माझी, आमची सर्वांची विनंती आहे. सर्व मायबाप आमची विनंती करतायत तुमच्याकडनं. माय मीडिया पॉवर तुम्ही करा, लाईव्ह करा त्याला.
दादा, यहाँ पे जो आरोपी है उनको मोकला छोड़े जा रहा और जो आरोपी नहीं है, जो हमारे साथ में है, उनको ऐसा मतलब जैसे आरोपी को पकड़ के लेके जाते ऐसे पीछे ऐसा पकड़ने लेके जा रहा. यहाँ पे मतलब अन्याय नहीं हो रहा. ये कुछ हाँ? यहाँ पे न्याय मिल ही नहीं रहा, यहाँ पे सब अन्याय हो रहा दादा.
महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत कृषी महाविद्यालय धुळे आणि कृषी तंत्र विद्यालय पिलखोड यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवार दिनांक 10 फेब्रुवारी 2026 रोजी पिलखोड येथे शेतकरी मेळावा उत्साहात पार पडला. ग्रामीण कृषी जागरूकता व कृषी औद्योगिक कार्यानुभव कार्यक्रमाअंतर्गत या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी ठीक 10 वाजता कृषी तंत्र विद्यालय पिलखोड येथे मेळाव्याची सुरुवात झाली. मेळाव्यास डॉक्टर BM Ilhe, doctor NB Ghodke, doctor Jagdish Kathepuri, प्राध्यापक रमेश महाजन, डॉक्टर PB Margal, Shri AK माळी आणि डॉक्टर JH Gaikwad यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम प्रमुख अतिथी व गुरुजनांचे औक्षण करून कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. मेळाव्याचे आकर्षण वाढवण्यासाठी विविध मल्टीनॅशनल कंपन्यांचे स्टॉल उभारण्यात आले होते. कोर्टेवा ॲग्री सायन्स, गोदरेज ॲग्रोवेट तसेच कृषी महाविद्यालय धुळेच्या कीटक व रोगशास्त्र विभागाचे स्टॉल विशेष आकर्षण ठरले. या स्टॉलचे उद्घाटन प्रमुख अतिथी डॉक्टर BM Ilhe यांच्या हस्ते करण्यात आले. माता सरस्वती, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस त्रिवार वंदन करण्यात आले. त्यानंतर महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या वतीने गीताच्या कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात झाली. ऊस व मका पिकाचे उत्पादन, तंत्रज्ञान तसेच कांदा पिकावरील एकात्मिक कीड व रोग व्यवस्थापन या विषयांवर तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. ऊस, मका व कांदा पिकांची लागवड, उत्पादन, साठवण आणि विक्रीपर्यंतची संपूर्ण माहिती शेतकऱ्यांना देण्यात आली. पिकांवरील प्रमुख कीटक, रोग आणि तण या नियंत्रणावर सखोल मार्गदर्शन करण्यात आले. शेतकरी बंधूंनी आपल्या अडचणी मांडल्या आणि तज्ज्ञांनी त्यांचे समाधानकारक निरसन केले. यानंतर शेतकऱ्यांनी विविध स्टॉलला भेट देऊन प्रत्यक्ष मार्गदर्शन घेतले. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीताने करण्यात आला. मेळाव्यात शेतकरी बंधूंसाठी नाश्ता व भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. कृषीदूत व कृषीतंत्र विद्यालय पिलखोड यांच्या अथक प्रयत्नातून हा मेळावा यशस्वीपणे पार पडला.
स्वराज वॉशिंग सेंटर, धुळे शहरात प्रथमच TDS, pH maintain, RO पाण्याने व 6 mm विस्कोसिटी शॅम्पूने एकदा आपली स्वप्नातली कार वॉशिंग करून बघा. स्वराज वॉशिंग सेंटर सदैव आपल्या सेवेत, 14 तास उपलब्ध. 6 फुटापर्यंत गाडी लिफ्टिंगची व्यवस्था, फोम वॉशिंग, प्रशिक्षित staff, waiting room, WiFi free, pickup and drop service उपलब्ध. आपल्या कारचे संपूर्ण इंटेरियर वॉशिंग केले जाईल. एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गोंदूर विमानतळ रोड, मनोरंजन हॉटेलजवळ, छत्रपती नगर शेजारी, वाडीभोकर. संपर्क 8625970948.